नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत व्लॉग्स. तर आज बघा मी बनवलेली आहे इथं भोपळ्याची खीर. तर आता गणपती बाप्पा येणार आहे, तर त्यांच्यासाठी नैवेद्यासाठी तर ही खीर आपण नक्कीच बनवू शकतो. तर हा भोपळा सगळ्यात आधी हा शिजवून घ्यायचा आहे, लाल भोपळा. नंतर याची आपल्याला सालं काढून घ्यायची आहेत आणि हा स्मॅश करून घ्यायचा आहे. तुम्ही चमच्याने करू शकता किंवा पावभाजीच्या स्मॅशरने करू शकता. हा स्मॅश करून घ्यायचा, लगेच स्मॅश होतो आणि हा शिजतोसुद्धा लगेच आणि जास्त वेळ पण लागत नाही हे करण्यासाठी. आता काय करायचं, आपल्याला एक पॅन घ्यायचा आहे आणि पॅनमध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तूप वितळलं की आपल्याला ह्याच्यामध्ये जो आपण स्मॅश करून घेतलेला भोपळा आहे, लाल भोपळा, तर तो टाकायचा आहे. कोणाकोणाकडे याला काशीफळसुद्धा म्हणतात, प्रत्येक ठिकाणी थोडीफार नावं चेंज होतात. पण हा जर भोपळा तुमच्याकडे उपवासाला चालत असेल तर तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करू शकता. झटपट तयार होते, चवीला पण अप्रतिम लागते आणि ही खीर कोणी म्हणणारसुद्धा नाही जर तुम्ही बनवून दिली तर भोपळ्याची आहे. नक्की तुम्ही एकदा तरी ही खीर नक्कीच ट्राय करा असं मी माझं स्वतःचं मत आहे. तर बघा आता हा जो भोपळा आहे मी ह्या तुपामध्ये टाकला आहे, आता परतून घ्यायचा आहे. साधारण 1-2 मिनटं तरी आपल्याला हा व्यवस्थित असा परतून घ्यायचा, म्हणजे त्याची जी चव आहे, फ्लेवर आहे, तो व्यवस्थित असा भोपळ्यामध्ये उतरेल आणि खीर जी आहे ना ती चवीला अप्रतिम लागेल. आता गणपती बाप्पाचं लवकरच आगमन होणार आहे, तर आपल्याला रोज कोणता पदार्थ करावा हा प्रश्न पडतो. तर त्यासाठी तुम्ही हे एक दिवस ही खीर नक्की ट्राय करू शकता. आता हे भाजून झालं की आपल्याला याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. मी तर सुरुवातीला ड्रायफ्रूट्स टाकलेत, तुमच्याकडे असतील तर टाका, नसतील तर नाही टाकले तरीसुद्धा चालतंय. आता इथं जे थोडंसं तूप होतं त्याच्यातच मी भाजून घेतले, तुम्ही अजूनसुद्धा टाकू शकता. आणि एक उकळी काढून घ्यायची आहे दूध टाकल्याच्या नंतर. इथं बघा मी खीर आहे ना थोडीच बनवलेली होती, त्याच्यामुळे मी इथं 2 वाट्या दूध टाकले. पण तुम्ही जर का जास्त बनवणार असाल तर तुम्ही थोडंसं दूध जास्त ॲड करू शकता. मी थोडीशी घट्ट करून घेतलेली आहे. पण ही जी खीर आहे ना आपण फ्रीजमध्ये थोडी सेट करायला ठेवली ना तर अप्रतिम लागते. गरम गरम न खाता थोडीशी थंड करून खाल्ली तर खरंच मी तर म्हणेन एकदम सोने पे सुहागा असं मला स्वतःला वाटतं आणि मला ही खीर खूप जास्त आवडली. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये तुम्ही आवडीनुसार साखर टाकू शकता, थोडीफार कमी जास्त, प्रत्येकाचं गोड खाणं कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत त्यानुसार टाकू शकता. मी इथं बघा थोडीशी साखर टाकून घेतली आहे, साधारण 2-3 चमचे. आता पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकली आहे. तुम्ही जायफळसुद्धा टाकू शकता किंवा तुमच्याकडे केसर असेल तर ते सुद्धा टाकू शकता. आता हे व्यवस्थित असं एक उकळी येईपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. उकळी आली की मस्त आपली खीर तयार होते. आता बघा मी इथं झाकण ठेवलं आणि इथं आपली खीर आता तयार झालेली आहे. मस्त आपली खीर तयार. तर नक्की ही खीर एकदा तरी ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तुम्ही जर का पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.